रामकृष्ण हरी मित्रांनो, मी हितेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज असा गवर हाणूच्या म्हणजे गौरी गणपती आहेत ना, गवर आणूक आता मम्मी आणि चालली आहेत विहिरीवर. आणि मित्रांनो, आजच विठ्ठल इलो मुंबईवर ना गावात, म्हणजे आता त्याच्या पण चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येतले गणपतीचे, दाखवतो तुमका.
ए बाबा, असं का दाखवू नका रे.
ऐसा चालती.
कसे चालते आमचं.
<laughs> आता नवीन नवीन व्हिडिओ पण येतले.
हो, येणार येणार भाई.
चल ये तू पण. तर मित्रांनो, आपली विहीर थया ते बघा, थंय आई, काकी आणि मम्मी होत. ते आपला निसर्गरम्य कोकण. मित्रांनो, हे साफसफाई करतात. ह्या काय लावलेला आहे हा?
ते गेल्या वर्षीचे.
जुने हळद.
हळदीचे.
पहिले पहिली गवर आहे.
गेल्या वर्षी पोचवलेली.
मग ती आता घेऊन जायची?
नाही नाही.
नाही नाही, तिथे जागेवर.
आता इथे हाणला होती, हे करून न्यायची, पूजायची.
उन्हाळ्यात मी खणून काढतलोय बघ.
नाही नाही.
हळदीचे कांदे.
मुळा धुला जशान घेऊन ये जरा शितोडूया आणि रांगोळी घालूया.
तर मित्रांनो, सगळे काकी वहिनी आपले एकत्र झाले आहेत. अवी जरा पाठीराव बघा ना, पाणी काढतात. तर मित्रांनो, होय पूजा सुरू हा. पूजा करून आहे ना, मग आता गौरी नेणार. तर मित्रांनो, होय आता हळदी कुंकू करतात हे बघा.
हळदी कुंकू लावतो. बोल.
काय मॅम? तर मित्रांनो, हे बघा, आता मम्मी या नेता गवर नेता. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं अशातच मित्रांनो, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये गवर नेत होते ते.
तर मित्रांनो, मम्मी आता घराकडे येईल या. तर मित्रांनो, आता मम्मी नेऊन घरात आतमध्ये जो गणपती आपण ठेवलं ते देवरूमात गवर ठेवते. मित्रांनो, मी काय जास्त दाखवत नाही, कारण गेल्या वर्षी जो व्हिडिओ टाकलेलो होतो तो जाऊन बघा, तो पण कसं वाटतं तो बघा, लाईक करा. आता काकी येता गवर घेऊन. जाऊया आपण. मित्रांनो, गौरी विसर्जन उद्या. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आधी तुम्ही गौरी गणपती बघा सगळ्यांचे कसे वाटत. तर मित्रांनो, आता आपण गौरी विसर्जन करणार आहोत. बघा, जाऊया आपण, चलो. मित्रांनो, मी गवर घेतलंय बघा. तर मित्रांनो, होय, आता गौरी आपण विहिरीवर घेऊन येलो, आपल्या भाषेत बावडी, मालवणी भाषेत. बघा, सगळी बायका जमली आहेत. हे बघा.
फोटो मार.
बघा मित्रांनो, सगळ्यांचे गौरी इले आहेत बघा. आणि पाऊस पण सुटलो हा. मित्रांनो, मी इल्लय घराकडे फटाके नाही. हे बघा, हे दोन म्हणजे असे 100 रुपयाचे हे आणलंय. बॉम्ब आहे, फक्त फक्त बॉम्बच आणले. आता जाऊया आणि वाजूया. पाऊस येता, फोन भिजता. मित्रांनो, हे बघा, बॉम्ब लावतात.
बॉम्ब घालतात तकडे आणि ह्यो बॉम्ब लावता. धूर सगळं धूर धूर करून टाकले.
छत्री बंद करू सांगते का पाऊस गेलो
हो.
पाण्यात गेलो.
ए रिंग झाली काय?
परत ये.
बघा, सगळे जमले आहेत नैवेद्य घेऊ. मित्रांनो, हे बघा, हळदी कुंकू लावतात.
लाईन लावले.
हे बघा, ताई प्रसादी वाटतात. हे भाजी आणि भाकरी प्रसादी असतात. तुमच्याकडे काय वाटतात तर नक्की कमेंट करून सांगा.
पण नाही आणलंय.
बघा. हे बघा, प्रसादी वाटतात.
तू खा आधी.
गोलमो आणलं काय? नाही नाही, भाजी आहे, भाजी आहे.
मुगाची भाजी.
बघा, सगळेजण जरा त्या. बघा, सगळेजण असे लाईनीत उभे आहेत. ते आता वाडी घेतले.
प्रसाद वाडी नाही म्हणा.
तुमच्याकडे काय ना?
नाही रे, छत्री.
येता येता.
HDFC HDFC brand
म्हणून काय देत नाही.
पुढे गर्दी होते.
फास्ट मध्ये नाही करायचं.
होतो स्लो मी करतलय ते कसलो.
आता राक्षसासारखं पानात पडाकच देत नाही.
थोडे चेहरे दाखवा वायस. ओके, परत जाऊया. मस्त आहे नैवेद्य. वा, पाठीमागे पण आहेत.
नाही पानावर येऊन दे तरी.
गावाकडची मजा.
पावसाचे पाणी आणि
गावाकडची मजा.
बरोबर लक्षात असणार येऊन गेलेला सर.
वा.
हो गो, घरांवर पण उडीओ मारले, लय चिल्लेले काय ते.
आमच्याकडे किती बघू नको एवढे, आमचे सगळे नारळ पाडून टाकलेले माहिती.
तर मित्रांनो, तुम्ही आता गणपती बघितलास, कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.